नमस्कार, मी सुनील गादारे, रायगड टाइम्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. एकंदरीत पाहायला गेलं तर आज अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये खास करून पाहायला गेलं तर मागे गणपती गणेशोत्सव सगळ्या मोठ्या आनंदात साजरा होताना दिसतोय. परंतु तळोजा फेज टू मध्ये आज आपण या ठिकाणी आहोत. एकीकडे पाहायला गेलं तर माझ्या मागे तुम्ही गर्दी पाहू शकता. या ठिकाणी अ, लोकांना बसण्यासाठी अ, सीट लावण्यात आलेले, खुर्च्या लावण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर वेगवेगळे विचारधारा देखील या ठिकाणी राबवण्यात आली आहे. आपल्यासोबत अ, पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी जोडलेले आहेत. सर, तुमच्याकडे येतो. शिरसाट सर, तुमच्याकडे येतो. काय सांगाल, आज या ठिकाणी तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात, नागरिकांना अवेअरनेस करण्यासाठीची अ, तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी बोललात, काय भावना आहे?
आजच्या दिवसामध्ये ना मोबाईलचे फ्रॉड्स खूप वाढलेले आहेत, सायबर सायबर फ्रॉड वाढलेले आहेत. ते का होतात की आपल्याला अवेअरनेस नसतो, नॉलेज नसतं आणि ते पब्लिकला नॉलेज व्हावं, संपूर्ण नॉलेज असल्यामुळे माणसाचा फ्रॉड होऊ शकत नाही, सायबर फ्रॉड. तो नॉलेज वाढावं पब्लिकमधलं, त्यामुळे माननीय सी पी साहेब मिलिंद भारंबे साहेब नवी मुंबईचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई पोलिसांनी अ, नवी मुंबई सायबर सेफ नवी मुंबई म्हणून एक यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. त्यावर वेगवेगळे अ, सायबर आपण अलर्टनेस कसा ठेवावा, माहिती कशी मिळावी जेणेकरून आपल्यासोबत सायबर फ्रॉड होऊ नये, त्या अनुषंगाने दैनंदिन किंवा with regular interval of time थोड्या थोड्या दिवसांनी यूट्यूबला व्हिडिओज टाकले जातात.
हा.
ते व्हिडिओज जर आपण बघितले, शेअर केले तर आपल्या ज्ञानात भर पडते आणि ज्ञानात भर पडल्यानंतर आपल्यासोबत सायबर फ्रॉड होऊ शकत नाही.
हम्म.
असं सर्वांसोबत झालं पाहिजे. म्हणून तुम्हा सर्वांना विनंती आहे की ते आवर्जून तुम्ही यूट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि आपापले जे नातेवाईक आहे, मित्रपरिवार आहे किंवा सोसायटीचे ग्रुप आहेत त्यावर त्यांना शेअर करा.
अ, नक्कीच सर, तुमच्याकडे येतो. कसं पाहता, आज या ठिकाणी पाहायला गेलं तर केदार आणि मारवा सोसायटीच्या अ, मध्यभागी या ठिकाणी बसण्यासाठी आणि नागरिकांच्या सुविधांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात, का बाय- काय भावना?
मी सर्वप्रथम तर नागरिकांचं धन्यवाद देतो मला इथे बोलवल्याबद्दल.
हम्म.
आणि जी काही संकल्पना राबवलेली आहे ती अतिशय उत्तम आहे आणि ही गरजू लोकांना किंवा तिथे विश्राम करणारे लोकांना ती महत्त्वाची आहे.
हम्म.
म्हणून मी सर्व प्रथम
इकडे वाचनालयासाठी काय आणखीन सुविधा उपलब्ध होणार आहेत का भविष्यात? नागरिक देखील या ठिकाणी जर
भविष्यात त्याही जी मागणी करावा त्याचा आम्ही पाठपुरावा करून ती पूर्ण करून देऊ.
अ, नक्कीच पाहायला गेलं तर आणखीन पाठपुरावा केल्यानंतर आपण नागरिकांशी भेट घेणार आहोत. सर, तुमच्याकडे येतो सर्वात पहिला. कसं पाहता, आज या ठिकाणी आज एक नागरिक म्हणून तुम्हाला एक सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे, प्रशासन या ठिकाणी सज्ज आहे का? तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या मूलभूत सुविधा आहेत त्या तुम्हाला मिळाल्यात का?
खरं तर प्रशासनाकडून तळोजावासीय म्हणून आमच्या खूप अपेक्षा आहेत, जशा की इथं मूलभूत सुविधा ज्या हव्या आहेत, मुलांना प्लेग्राऊंड म्हणा किंवा गार्डन, वयस्क लोकांना फिरण्यासाठी नाना नानी पार्क असो, पण त्याच्यासाठी अजून तरी या तीन वर्षात प्रशासनाकडून आमच्यापर्यंत कोणत्याही सुविधा पोहोचलेल्या नाहीत.
हम्म. हम्म. नाही
आणि त्या अनुषंगाने आम्ही ही मारवा, केदार, धनश्री आणि आसावरी त्या सर्वांनी एकत्र मिळून थोडंसं एक विसावा केंद्राची आम्ही गेल्या दोन वर्षापूर्वी स्थापना केली.
हम्म हम्म
आज त्याचं फलित म्हणून भोजने साहेब असो, पाटील साहेब असो, शिंदे साहेब असो, या सर्वांच्या, विरकत साहेब असो, या सर्वांच्या योगदानातून आणि कष्टातून इथं काही स्वरूपात बेंचेस अरेंज केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने वयस्क नागरिक तसेच मुलं आणि येण्या जाणारे वाटसरू त्याचा लाभ घेत आहेत.
हम्म हा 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 नक्कीच. सर तुमच्याकडे येतो सर तुमच्याकडे येतो कसं पाहता, युवक देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. या ठिकाणी हेलिपॅडच्या शेजारी रात्री बेरात्री महिलांना येण्यासाठी आता आणखी सुरक्षिततेचा रस्ता या ठिकाणी झालेला आहे, काय भावना वाटते?
नाही, बोलायला गेलं तर आपल्याकडे गेल्या साडेतीन वर्षापासून या फेज टू मध्ये सिडकोद्वारे घरे वसवली जात आहेत. मात्र पायाभूत ज्या सुविधा असायला पाहिजे होत्या तिकडे मात्र सिडकोचं नवी मुंबई आणि पनवेल महानगरपालिकेचं मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झाल्याचं दिसून येतं.
हम्म
आज इथे तुम्ही बघताय हे बेंचेस वगैरे ही महानगरपालिकेची जबाबदारी होती, पण ती आपल्याला स्थानिक प्रतिनिधींच्या माध्यमातून किंवा या जमलेल्या सगळ्या मित्रांच्या सहकार्यातून ती बसवावी लागते.
हम्म हम्म
ही शोकांतिका म्हणावी लागेल, कारण पायाभूत ग फक्त बिल्डिंग फक्त बांधून फायदा नाही आहे, तिथे पायाभूत सुविधा पाहिजेत.
अगदी
आज मोठ्या कष्टाने इथे एक केदार सोसायटीमध्ये आपल्याला प्रायमरी हेल्थ सेंटर तयार झालेलं आहे. मोठ्या कष्टाने हे दिवे पथदिवे आहेत हे सुद्धा तयार करण्यात आलेले आहेत. त्यासाठी नागरिकांचं मोठं कष्ट आहे. मी माझ्या या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो की त्यांच्या कष्टाला थोडं थोडं यश येतोय.
नक्कीच
पण नमन पनवेल महानगरपालिकेने याकडे मोठ्या प्रमाणात लक्ष देणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने इथे वाचनालय, वाचनाचा कट्टा आणि एक ज्येष्ठ नागरिकांचा कट्टा बसण्यासाठी विरंगुळा या ठिकाणी तयार केलेला आहे.
नक्कीच
खरंच त्याचा सर्वांना लाभ होईल. आज मोठ्या प्रमाणात सकाळी सहा वाजता ज्या वेळेला अंधार असतो त्यावेळेला वॉकिंगसाठी इथे महिला येत असतात, मुलं येत असतात. त्याचबरोबर संध्याकाळी जेवणानंतर सुद्धा विरंगुळा म्हणून इकडे फिरायला येत असतात. त्यांना या कट्ट्याचा नक्कीच वापर होणार आहे आणि फायदा होणार आहे.
नक्कीच. सर तुमच्याकडे येतो. आसावरी, केदार, धनश्री, मारवा इतर सगळ्या सोसायटी असतील, गृहसंकुल सोसायट्यांच्या मिळून आज खरं तर हा छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी स्थापन झाला. नंतर पुढे पुढे हा विकसित होत गेला. काय वाटतं तुम्हाला या छोट्या संकल्पनेतून आज एवढं मोठं यश हाती आलेलं आहे?
या ठिकाणी सिडकोनी फार मोठे घरं बांधून एक फार मोठी वसाहत निर्माण केली होती आणि एवढी लोकसंख्या पाहता इथं वृ- वृद्धांसाठी कुठं वाचनालय नव्हतं.
थोडं जोरात. हा हम्म
एक युवकांना एक संघटित होण्यासाठी किंवा विचार हे करण्यासाठी चौक नव्हता.
कार्यालय हम्म
तर ते सगळं या तळोजा रहिवासी संघाच्या जी संघटना आहे, आम्ही सर्वांनी मिळून ते स- संकल्प आणलं आणि त्या त्यातून पुढे वाचनालय झालं.
हा
आता वृद्धांना पण त्या ठिकाणी बसून वाचनाची सोय पण होईल, आनंद वाटतो.
नक्कीच.
सर्वप्रथम जे इथे आम्ही विसावा बांधलेला आहे तो आमच्यासाठी खूप उपयुक्त आहे, कारण आम्ही थकून येतो, मेट्रोकडनं आलो किंवा बस स्टॉप आहे जवळच, दुपारचं ऊन असतं किंवा काय, आम्हाला बसण्यासाठी खूप महत्त्वाचं झालेलं आहे. शिवाय इथे लायब्ररी उघडणार आहेत, आमची मुलं थोडा वेळ येऊन नवीन काही वाचता येईल का, आम्हाला काही नवीन वाचता येईल का, हे आम्हाला उत्तम झालेलं आहे आमच्यासाठी.
नक्कीच.
त्यासाठी सगळ्यांचे मी धन्यवाद मानते की आमच्यासाठी हा विसावा केंद्र उभा करून दिलेला आहे.
उभं केलं.
शिवाय नागरिक आहेत जे वयस्कर आहेत, त्यांना धाप लागते, थोडं चाललंय की इथे येऊन बसू शकतो. आम्ही मॉर्निंग वॉकला जातो, थोडा एक विसावा म्हणून जो हा उपलब्ध करून दिलेला आहे त्यासाठी मी सर्वांचे मनापासून आभार मानते.
नक्कीच.
तसं सर्वांनाच बसायला होईल, लहान मुलांना, वयस्कर माणसांना, तरुणला.
हम्म हम्म. अगदी.
कोणी वॉकिंगला जाते, कोणी येताना बसते, जाताना बसते. उन्हाचं उन्हाच्या वेळेस बसायला तर खूप चांगलं आहे.
नक्कीच.
पण एवढंच की कोणी तिथं कचरा काही करायचं, व्यवस्थित ठेवायचं, समजा वाचनालय होणार, सर्व होणार.
अच्छा.
त्याची सर्वांनी म्हणजे आम्ही महिला म्हणा, सर्व आम्ही समजा काळजी घेणार तिथे. बाकी बस, धन्यवाद.
ठीक. नक्कीच जर तुम्ही तळोजा नोडमध्ये राहत असाल तर या ठिकाणी माझ्या मागे तुम्ही पाहू शकता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक आहे. याच्या मागे अ, विकासाच्या दृष्टिकोनाने राबवण्यात आलेलं हे नागरिकांच्या सुविधांसाठी सर्वात पहिलं पाऊल आहे. याला नक्कीच भेट द्या. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्स महाराष्ट्र छत्तीस ला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट मयूर घाडगे सोबत सुनील कातारे, महाराष्ट्र छत्तीस.
ते कशा पद्धतीने जतन केले पाहिजे, कसं कोणाला सांगू नये म्हणून कसं प्रायव्हेट ठेवायचे. जर सहा सहा महिने चार चार महिने ते आपण आपले बदलले पाहिजे ए टी एममध्ये जाऊन. ए टी एममध्ये मशीनमध्ये गेल्यानंतर आपण कार्ड वापरता येत नाही कोणा कोणाला. आपण काय करतोय, दादा माझं करून दे दादा, तो दादा तुमच्या मागे जायला असतो तुमच्यावर लक्ष ठेवून की हे बाबाला येत नाही म्हणून, आणि तो लगेच चालाकीने काढतो, दुसरं कार्ड तुमच्या हातात देऊन देतो. तुमचा पिन नंबर तुम्ही सांगून ठेवला असतो त्याला, लगेच दुसऱ्या ए टी एममध्ये जातो, पैसे काढतो. ते होऊ नये म्हणून हे असल्या प्रकारचे सायबर फ्रॉड टाळण्यासाठी चॅनल सुरू केले नवीन, नवी मुंबई सायबर कॉप म्हणून. तुम्ही काढा, तुमच्या मोबाईलमध्ये काढा, काढा काढा, यूट्यूबला सर्च करा नवी मुंबई सायबर कॉप, बघा काढा, तुम्हाला दिसेल लगेच नवी मुंबई सायबर कॉप.